महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे आयोजित करण्यात येणारी दहावीची बोर्ड परीक्षा आजपासून सुरू करण्यात आली. राज्यात 16 लाखांहून अधिक मुले परीक्षेला बसतील, तर नागपूर विभागात सुमारे 1.5 लाख विद्यार्थी परीक्षेला बसतील. ही परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू झाली असून 17 मार्चपर्यंत चालेल. पहिला पेपर प्रथम भाषेचा होता. नागपूर विभागातील 682 परीक्षा केंद्रांवर 1,51,379 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. या परीक्षांसाठी सरकारी शाळांमध्ये तसेच अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांमध्ये केंद्रे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. ही परीक्षा 682 परीक्षा केंद्रांवर घेतली जात आहे. यापैकी नागपूर शहर आणि ग्रामीण भागातून सर्वाधिक 58,495 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. अधिकाऱ्यांनी सांगितले की, बोर्डाने परीक्षेची पूर्ण तयारी केली आहे. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण मंडळाने विविध पावले उचलली आहेत. यावर्षी प्रत्येक जिल्ह्यात 5 भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. यामध्ये प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, राज्य शिक्षण आणि प्रशिक्षण, नियोजन आणि उपशिक्षण अधिकाऱ्यांचे भरारी पथके समाविष्ट असतील. याशिवाय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली महसूल विभागाचे भरारी पथक देखील परीक्षा केंद्रांवर लक्ष ठेवेल.
तर मी प्राध्यापक ज्ञानेश्वर रेवतकर, NG 37 Kamthi या केंद्रावरून आमच्याकडे 15 टोटल 10 सेंटर अलॉट केलेले आहे आणि त्या 10 सेंटरमध्ये एकूण विद्यार्थी संख्या 2234 आजच्या पेपरला होते आणि 2,500पर्यंत हे विद्यार्थी आहे आणि 2215 एवढे विद्यार्थी प्रेझेंट होते आणि 19 विद्यार्थी अबसेंट होते. त्यामध्ये आज फर्स्ट लँग्वेज मराठी, हिंदी आणि उर्दू ह्या लँग्वेजचा पेपर सर्व केंद्रावर सुनियोजितपणे सांगितलेल्याप्रमाणे बैठे पथक, रनर आणि केंद्र संचालक यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आज पेपर फार सुव्यवस्थित पार पडला. कोणतीही म्हणजे गैरप्रकाराला आमचे रनर आणि सर्व बोर्ड तत्पर आहे की कोणत्याही गैरप्रकार होणार नाही आणि सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न करून आजचा पेपर फार सुनियोजितपणे पार पडलेला आहे.
कशा प्रकारची तयारी होती तुमची आली?
आमची तयारी ही होती की प्रत्येक सेंटरवर विद्यार्थ्यांना व बोर्ड फलक लावून त्यांना योग्य सिटिंग बैठक त्या ठिकाणी लावण्यात आली. तशाचप्रमाणे त्यांच्याकरता बाहेर व्यवस्था, होमगार्ड आणि बैठे पथक आणि रनर हे आपले पेपर त्या ठिकाणी पोहोचून देईल आणि फॅन, त्यानंतर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था सेंटरवर करण्यात आली.